नमस्कार मंडळी, मी स्मिता. सारस्वतात श्रावणामध्ये चूडी पूजा करतात बरं का, तर ती वेगवेगळ्या देवळात किंवा मठात करतात. तर यावेळी ती चूडी पूजा म्हणजे काय ते पाहायला मी गेले होते. खरं तर मी पण सारस्वतच आहे हं, पण आम्ही नाही करत. तर मला ते नवीन होतं. इतका सुंदर समारंभ होता. या तरुण मुलींनी हा सोहळा इतका साजरा केला छान की खरंच हे घरगुती वातावरण पाहून मी तर भारावून गेले. तर म्हटलं हे सगळ्यांना पाहायला मिळावं. सध्याच्या काळात मोबाईलशिवाय लोक एकत्र जमतात आणि मस्त एकमेकांना भेटतात, साजरा करतात एखादा कार्यक्रम, आणि तो सुद्धा सार्वजनिक कार्यक्रम. हे पाहणं हा एक सुखद अनुभव होता. पहा त्याची झलक तुमच्यासाठीही. आणि त्याचबरोबर ना आम्ही इथून पिंपरीच्या श्रीकृष्ण मंदिरात गेलो होतो. ते मंदिरही बघण्यासारखं आहे. आणि शिवाय पुण्याच्या मेट्रोचा म्हणजे वनाजहून सिव्हिल कोर्टापर्यंत जाणं आणि तिथून पुन्हा मेट्रो बदलून भुयारी मार्गातून जाणं हा एक वेगळा अनुभव होता. अगदी परदेशात असल्यासारखं वाटलं. तुम्ही घेतलात का अनुभव? सांगा मला. हे आम्ही आता पिंपरी चिंचवडला चाललो. आम्ही ना मेट्रोचा हा अनुभव घ्यायचा होता की वनाजकडनं आम्ही बसलो आणि सिव्हिल कोर्टला उतरलो आणि मग त्यानंतर आम्ही ट्रेन बदलून, मेट्रो बदलून चिंचवडला चाललो. खरंच खास अनुभव आहे. लिफ्टने असं 2 वेळा जायला लागतं बरं का, या सरकत्या जिन्याने. म्हणून आता परत जाताना आम्ही लिफ्टने चाललो. श्रीकृष्ण मंदिर पिंपरीला आलोय बरं का आम्ही. निगडीच खरं म्हणायचं, निगडीला आहे हे. इथे सारस्वतांचा एक कार्यक्रम आहे म्हणून आम्ही आलोय. खूप छान दिसतंय मंदिर, पण मंदिर आत्ता बंद असतं. पलीकडे त्यांचा हॉल असावा, तिथे सारस्वतांचा कार्यक्रम आहे. एक मिनिट, मला हे करतात म्हणजे तुमचा नमस्कार करतात ना एखादा वयाचा असं.
बघ बरं, कोणा याला सांगू का? हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
मी पण पहिल्यांदाच आले. हो का? आणि मला आम्ही कोकणात.
माझा
छान रांगोळ्या. आज याचा वाढदिवस आहे बरं का. आज याचा वाढदिवस आहे ना.
काल होता त्याचे.
चूडी पूजा म्हणजे विड्याची पानं घ्यायची, त्याला दुर्वानी गाठ बांधायची आणि त्याच्याबरोबर काय फुलं आपल्याकडे असतील ती तबकात ठेवून सवाष्णीला हळद कुंकू लावून ती फुलं आणि विडा द्यायचा. आधी तुळशीची पूजा करतात या महिन्यात. मी माझ्या बागेतली सोनटक्क्याची फुलं नेली होती आणि काही चाफ्याची फुलं होती. मी आपली तीच फुलं हळदी कुंकू त्यांच्याकडनं घेऊन त्यांना लावलं आणि वाटली. खूप मजा आली. खरंच कार्यक्रम झकास. आम्ही तुळशीची पूजा केली आलो तर काही जणी तिथे फोटोसुद्धा काढून घेत होत्या. तुळस म्हणजे श्रावणातली लक्ष्मीची पूजा. मी हाय कोली सोडली या डोली मुंबईच्या किनारी. या मुलांच्या मुलं मुली यांच्या आयांनी काय तयारी करून घेतली होती. खरंच बघताना तर मी इतकं अगदी खुश झाले की किती श्रम घेतले असतील त्यांनी आणि मुलंही कौतुकाने करत होती. असा हा सुखसोहळा पाहताना इतकं बरं वाटलं ना, काय सांगू तुम्हाला. तरी या पिल्लूला मला काही कॅमेऱ्यात पकडता आलं नाही नाचताना. किसी होटल में खाए खाए अररा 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 अरर मरा डोलना. या तरुणींनी लहान मुलांचे कार्यक्रम बसवले होते, मोठ्यांसाठी कार्यक्रम घेतले, सर्व डेकोरेशन केलं आणि शिवाय इतक्या जणींचा डान्ससुद्धा बसवला. खूपच कौतुकास्पद होतं अगदी ते. सगळ्यांना आता सर्कलमध्ये उभं केलंय आणि 1 2 3 नंबर दिलेत. आता काय गेम आहे?
First round normal antakshari आसता, आमी एक भजन म्हूण आसता ती ताजी लास्ट वर्ड तुमी पिक करून ते कंटिन्यू करता.
ती खंयचेय सांगितलं तुम्ही भजन जरे जरे.
राम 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 दशमुखमर्दन राम राम राम. जगदंबा जगदंबा भवानी करुणाकरे.
कृष्ण बुद्ध कल्कीचा.
मग मुलांना बक्षिसं वाटली बरं का. आणि त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम, खास सारस्वती बेत, खरंच चव घेऊन मी अगदी तृप्त झाले बरं का. आणि त्यानंतर सगळ्यांना अशी झाडं दिली, रोपं दिली. निगडीचं श्रीकृष्ण मंदिर याचा आतून बघा हे किती सुंदर आहे. आणि याच्या हॉलमध्ये आमचा कार्यक्रम होता सारस्वतांचा बरं का. हे पहा, हे मंदिर आहे, आत जाऊन बघूया. इथे कारंज आहे खरं म्हणजे, ते ठराविक वेळी चालू असत असेल. कमळाचं तळ आहे. आणि गोशाळा पण आहे बरं का यांची. खूपच चांगलं दिसते हे मंदिर. आणि श्रीकृष्ण हँडीक्राफ्ट एम्पोरियम पण आहे.